अंड्याचे वेगवेगळे प्रकार सर्वांनाच खायला आवडतात, म्हणूनच आज आपण ढाबा स्टाईल अंडा करी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण अंड्यासाठी जी ग्रेव्ही लागणार आहे ती बनवून घेऊयात. अतिशय साधी सोपी आहे. तर त्यासाठी ग्रेव्हीसाठी मी इथे मध्यम आकाराचे तीन टोमॅटो जे आहेत ते चिरून घेतलेले आहेत, असे मोठे मोठे चिरलेले आहेत. आता त्यातच आपल्याला घालायचं आहे आलं, साधारण एक इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि त्यासोबतच आपण इथे मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, ती अशी तोडून मी ह्याच्यात घालत आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या घालत आहे. आणि सोबतच आपण ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर घालणार आहोत. ह्याने काय होईल, आपल्या ग्रेव्हीला आहे ना रंग खूप छान येईल. अगदी थोडीशी ह्याच्यात मिरची पावडर घातलेली आहे. आता हे आपल्याला बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. शक्य होईल तितकी बारीक करायची आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ती छान होते. तर आपली ग्रेव्ही जी आहे ती बनवून तयार आहे. इकडे पाहू शकता छान अशी आपण ग्रेव्ही बारीक करून घेतलेली आहे. तर आपली ही जी ग्रेव्ही आहे ती मी आता बाजूला ठेवते आणि इथे मी अंडी घेतलेली आहे. तर ही चार अंडी जी आहेत ती मी उकडून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही तेलावर थोडीशी फ्राय करायची तर ती करून घेऊयात. तर इथे जे अंड आहे ना त्याला आपण चिरा पाडून घेणार आहोत. अगदी हलक्या पाडायच्या आहेत, एकदम जास्त नाही पाडायचं. नंतर अंड्याचे आपल्याला तुकडे नाही करायचे, फक्त चिरा पाडून घ्यायचे, म्हणजे आपण जे मसाला मीठ जे काही टाकू तर ते आतपर्यंत जाईल अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आपण सर्व अंडी जे आहेत त्याला असे कट मारून घेऊयात. तर एक साधारण एक चमचाभर इतकं तेल जे आहे ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. आता जे अंड्याला आपण चिरा पाडून घेतलेले आहेत की नाही, ती अंडी आपण ह्या पॅनमध्ये टाकूयात. ह्यातच आता आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. अगदी थोडं चवीप्रमाणे असं मीठ घालायचं आहे, कारण आपण नंतर ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ वापरणार आहोत, त्यामुळे आता थोडंसंच अंड्यापुरतंच घालायचं आहे. आणि थोडीशी मिरची पावडर. आता हे आपल्याला छान असं तेलावर भाजून घ्यायचं आहे. एक साधारण असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तेलावर हे करायचे आहेत, भाजायचे आहेत. तर अंडी जी आहेत एक तीन चार मिनटं आपण तेलावर भाजून घेतलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता ह्याला असे डाग जे आहेत ते पडलेले आहेत सोनेरी सोनेरी, म्हणजे आपली अंडी जी आहेत ती भाजून झालेली आहेत. आता आपण ही बाजूला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात.
आपली अंडा करीसाठीची जी पूर्वतयारी आहे ती सर्व झालेली आहे आणि आता आपण मेन अंडा करी जी आहे ती बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तर साधारण एक तीन ते चार चमचे तेल जे आहे ते मी कढईमध्ये घेतलेलं आहे. आता ह्यातच आपण घालणार आहोत जिरं. पाव चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं फुललं की ह्यात घालणार आहे हा ठेचा. ह्याच्यामध्ये मी एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मिरची जी आहे ती ठेचून घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ही थोडीशी आपण तेलावर परतून घेऊ, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. आता ह्यातच आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. तर साधारण मध्यम आकाराचे तीन कांदे जे आहेत ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, तुम्ही चॉपरमधून काढलेत तरी चालतील, ते घालणार आहे. कांदा जो आहे तो आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो आपला छान असा भाजून झालेला आहे, तुम्ही त्याचा रंग पाहू शकता. असाच आपल्याला होईपर्यंत हा तेलावर जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी इथेही मी मिरची पावडर घेतलेली आहे, ती टाकत आहे. साधारण एक दीड चमचा इतकी मी मिरची पावडर जी आहे ती घालत आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात घातली तरी चालेल, कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी हळद, अगदी पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. आणि इथे मी गरम मसाला घेतला आहे तर तो घालत आहे, अर्धा चमचा इतका गरम मसाला घालत आहे. आत्ता अर्धा चमचा घालते आणि आपण थोडासा नंतरसुद्धा घालणार आहोत. इथे जे मी काही मसाले वापरलेले आहेत ते शुभप्रिया मेजवानीचे मसाले आहेत आणि आपले मसाले जे आहेत ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ॲडिशनल रंग किंवा फ्लेवर आपण वापरत नाही. तुम्हाला जर हे मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. मसाले एक पंधरा ते वीस सेकंद आपण तेलावर परतून घेतल्यानंतर ह्यातच आपण जी ग्रेव्ही करून घेतली होती ना ती सर्व ग्रेव्ही आपण ह्याच्यामध्ये घालूयात.
आता ही ग्रेव्हीसुद्धा आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता मसाला जो आहे आपला मस्त असा भाजला गेलेला आहे. तुम्ही हा मसाला जितका भाजाल ना तितकी आपली ग्रेव्ही जी आहे ती एकदम मस्त होणार आहे. आणि ज्या ढाबा स्टाईल रेसिपीज असतात ना त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि हे अशा पद्धतीनेच केल्या जातात. मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही केलात ना परफेक्ट ढाबा स्टाईल अंडा करी तुमचीसुद्धा बनवून तयार होईल. आता ह्या ग्रेव्हीमध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे पाणी घालते मी. मगाशी जे बाउलमध्ये आपण ग्रेव्ही ठेवली होती ना तेच बाउल मी बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याच्यामध्ये घालत आहे. इथे आपल्याला एकदम घट्ट ठेवायचं नाही, पातळसरच करायचं आहे, कारण आपण इथे अंडा मसाला नाही तर अंडा करी बनवत आहोत, त्यामुळे पाणी जे आहे ते थोडंसं जास्त घालायचं. आता ह्याला आपण एक उकळी येऊन देऊयात. इथे आपली करी जी आहे त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि सोबतच जी आपण अंडी तेलावर परतून घेतली होती ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूयात. अंडी जी आहेत त्या आपण ह्या कढीमध्ये टाकलेली आहेत. आता आपल्याला ही जी आहे ती कमीत कमी सात ते आठ मिनटं आहे की नाही अशीच ह्या रश्श्यासोबत शिजवून द्यायची आहेत. म्हणजे जो मसाला वगैरे आहे तो सर्व त्या अंड्यांमध्ये शिरेल आणि मग आपली करी एकदम मस्त होईल. तर आपण आता झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून साधारण एक सात आठ मिनटं आपण हे शिजवून घेऊयात. साधारणपणे एक आठ ते नऊ मिनटं झालेली आहेत. आपली ग्रेव्ही जी आहे ती शिजत आहे, अंडी टाकलेली आहेत. आता आपण चेक करूयात. मस्तच, तुम्ही पाहू शकता रंग खूप छान आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. तर इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे आणि ती अशी हाताने जराशी आपण क्रश करून आहे ना ह्याच्यामध्ये टाकूयात. त्यासोबतच इथं थोडासा गरम मसाला जो आहे अगदी पाव चमचा इतका गरम मसाला मी वरून टाकत आहे, म्हणजे छान असा गरम मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो येतो. आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. तर इथे ही आपली मस्त अशी ढाबा स्टाईल अंडा करी जी आहे ती बनवून तयार आहे. आता इथे गॅस जो आहे तो मी बंद करते आणि आता आपण ही काढून घेऊयात.
तर इथे ही आपली ढाबा स्टाईल अंडा करी जी आहे ती बनवून तयार आहे. तुम्हाला जर वाटत असेल अजूनही घट्ट हवी आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना एका अंड्याचं डील जे असतं, जे पिवळा भाग जो असतो तो फोडून जर ह्याच्यात कुस्करून टाकला ना तर आपली ग्रेव्ही आणखीन घट्ट होते. मी इथे टाकलेलं नाही, पण तुम्हाला जर आणखीन घट्ट हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.